नमस्कार, Braces Clinicमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दात काढल्यानंतर घेण्याची काळजी याविषयी मी आज तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे दात काढल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी कापसाचा बोळा म्हणजे ड्रेसिंग ठेवतो. हे ड्रेसिंग बरोबर आपल्याला 1 तासासाठी चावून धरायचं आहे, दाबून धरायचं आहे. या दरम्यान येणारे रक्त, लाळ, थुंकी हे जे काही असेल ना ते आपल्याला आतमध्ये गिळायचं आहे, बाहेर फोर्सफुली थुंकायचं नाही. एका तासानंतर कापसाचा बोळा बाहेर काढल्याच्या नंतर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा घरगुती कापूस हा आपल्याला ठेवण्याची गरज नसते, त्याची आवश्यकताच नसते. आता कापसाचा बोळा काढल्याच्या नंतर ती बाजू, ती जखम लवकर भरण्यासाठी आपल्याला थंड पदार्थांचं सेवन करायचं आहे. याच्यामध्ये आपण आईस्क्रीम घेऊ शकतो किंवा थंड दूधही पिऊ शकतो. आईस्क्रीम खाताना आपल्याला फक्त एकच काळजी घ्यायची आहे की नट्स असलेले किंवा काही चंक्स असलेले आपल्याला आईस्क्रीम खायचं नाही आहे. प्लेन मिळणारा आईस्क्रीम जसं काही व्हॅनिला आहे अशा प्रकारचं तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकता. अथवा आपण त्या बाजूने आईस ॲप्लिकेशन करू शकतो, म्हणजेच आईस पॅकने त्याला शेकायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला थंड गोष्टींनी शेकायचं आहे, गरम गोष्टींनी नाही. गरम गोष्टींनी शेकल्यास सूज वाढण्याची शक्यताही जास्त असते. आता दात काढल्याच्या नंतर आपल्याला अनेस्थेशिया असतो. हा अनेस्थेशियाचा इफेक्ट जो आहे हा 2 ते 3 तास राहतो. या दरम्यान आपल्याला चावून कोणतीही गोष्ट खायची नाही. बरेचदा गाल, ओठ, जीभ ही चावल्या जाण्याची शक्यता असते. ती बाजू आपली नम असते, आपल्याला त्यावेळेस लक्षात येत नाही, पण नंतर मात्र ती चावताना झालेली जखम ही दिसून येते. हे अवॉइड करण्यासाठी आपल्याला पूर्णपणे त्या बाजूचा अनेस्थेशिया उतरल्याशिवाय काहीही खायचं नाही आहे. आता आपण त्या दिवशी एक्स्ट्रॅक्शन झाल्याच्या नंतर म्हणजेच दात काढल्याच्या नंतर आपण काय खाऊ शकतो, तर आपल्याला 2 ते 3 दिवस त्यानंतरचे हे नरम, पातळ आणि थंड अशाच प्रकारचं अन्न घ्यायचं आहे. जसं की डाळ भात, खिचडी, उपमा, शिरा हे थंड करूनच खायचं आहे, गरम खाण्याचा अवॉइड करायचा आहे. तसंच चहा आणि कॉफीच्या बाबतीतसुद्धा आपल्याला गरम, जसं आपण वाफाळता चहा म्हणतो तसं आपल्याला घ्यायचं नाही आहे. नॉर्मल टेम्परेचरला आल्याच्या नंतर तुम्ही घेऊ शकता. दात काढल्याच्या नंतर ती जखम भरण्यासाठी हे आपल्याला रक्तदाब आपला वाढणार नाही काही कारणास्तव याच्याकडे आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे. म्हणजे ज्या दिवशी आपण दात काढतो त्या दिवशी लगेच जाऊन जिममध्ये हेवी वेट्स उचलणं, लिफ्ट करणं हे आपल्याला पूर्णपणे टाळायचं आहे. तसंच फास्ट रनिंग, जॉगिंग हे ॲटलिस्ट आपल्याला 2 दिवस पुढचे करायचे नाही आहे. ज्या बाजूचं दात आपण काढलेलं आहे त्या बाजूलाच उशी घेऊन झोपायचं नाही, कारण त्या बाजूचं प्रेशर हे वाढू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मोकिंग, ड्रिंकिंग म्हणजे धूम्रपान हे आणि मद्यपान हे आपल्याला कटाक्षाने टाळायचं आहे, निदान पुढचे 3 ते 4 दिवस तरी.
एकदा दात काढल्याच्या नंतर आपण ब्रश कधी करू शकतो हा सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न आहे. तर आपण ज्या जागेवरचं आपण एक्स्ट्रॅक्शन झालेलं आहे, जिथे जखम झालेली आहे ती जखम सोडून त्याच्या आजूबाजूचे दात, वरचे खालचे दात हे आपण घासू शकतो. मात्र ब्रश करताना त्या बाजूने थोडीशी काळजी घ्यायची आपल्याला, आपल्या जखमेवरती ब्रश लागणार नाही याची कटाक्षाने काळजी घ्यायची आहे. तसंच चूळ भरताना फोर्सफुली चूळ भरायची नाही आहे, आपण पाणी घ्यायचं आहे आणि ते बाहेर थुंकून द्यायचं आहे. काही वेळेस आम्हाला स्टिचेस द्यावे लागतात. एक्स्ट्रॅक्शन झाल्याच्या नंतर जखम मोठी असते किंवा छोटं ऑपरेशन झालेलं असतं, अशा वेळेस आम्ही स्टिचेस देतो. हे स्टिचेस आपल्याला डॉक्टरांनी ज्या दिवशी सांगितले आहेत, बरेचदा ते 7 दिवस असतं किंवा 10 दिवस असतं, ह्या दिवस झाल्याच्या नंतर आपल्याला हे स्टिचेस काढून घ्यायचे आहे. स्टिचेस काढण्यासाठी विलंब करू नये, कारण त्या ठिकाणी इन्फेक्शन होण्याची शक्यताही जास्त असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला दात काढल्याच्या नंतर डॉक्टरांनी जे काही गोळ्या दिलेल्या आहेत त्या वेळच्या वेळी घेणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्याच्याने आपल्याला आपलं दुखण्याचं प्रमाण आणि सूज येण्याचं प्रमाण हे बऱ्याच अंशी कमी होतं. आणि तुम्हाला ज्या दिवशी डॉक्टरांनी फॉलोअपसाठी बोलवलं आहे त्या दिवशी न चुकता फॉलोअपसाठी येणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्या काही आहेत टिप्स ज्या आपण दात काढल्याच्या नंतर फॉलो करायच्या आहेत. डिटेलमध्ये आपल्या फाईलमध्ये मागच्या बाजूला ह्या टिप्स दिलेल्या आहेत, तरी आपण त्याही एकदा वाचून घ्याव्यात. धन्यवाद.